Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पश्चिम देवपूर पोलिसांची धडक कारवाई, 10 चोरीच्या मोटारसायकली जप्त, दोघांना केले जेरबंद. पश्चिम देवपूर पोलिसांनी विशेष मोहीम राबवत अट्टल मोटारसायकल चोर गोल्या उर्फ आदिनाथ बोरसे आणि भरत अहिरे यांना अटक करून तब्बल 3,20,000 रुपये किमतीच्या 10 चोरीच्या मोटारसायकली जप्त केल्या आहेत. दरम्यान वसमार गावात सापळा रचून आरोपींना पकडण्यात आलेले असून चौकशीत दोघांनी मिळून अनेक मोटारसायकली चोरल्याची कबुली दिलेली आहे. या कारवाईमुळे पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यातील 4 गुन्हे उघडकीस आलेले असून मुख्य आरोपीवर धुळे आणि गुजरातमध्ये मिळून तब्बल 25 गुन्हे दाखल असल्याचे समोर आलेले आहे. दरम्यान न्यायालयाने दोन्ही आरोपींना 3 दिवसाची पोलीस कस्टडी सुनावलेली आहे. ही मोहीम धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत ढिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे आणि उपविभागीय अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक सचिन कापडणीस व त्यांच्या पथकाने केली आहे.
25 रोजी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यास दाखल गुन्हा नंबर 251/25 या गुन्ह्यात जी गाडी चोरीस गेली होती, तर ती गाडी ही साक्री तालुक्यातील वसमार या गावात आहे. तर सदर बातमी मिळाल्यानंतर सदर बातमीची खातरजमा करण्यासाठी PSI Talekar आणि पोलीस ठाण्याचा DB staff यांना सदर ठिकाणी पाठवले असता सदरची गाडी आणि त्या गाडीसोबत एक संशयित इसम मिळून आला. सदर इसमाची चौकशी केली असता तो इसम हा पश्चिम देवपूर पोलीस ठाणे हद्दीतच राहणारा आणि हिस्ट्री शीटर असलेला गोल्या उर्फ युवराज बोरसे हा असल्याचे निष्पन्न झाले. त्याची अधिक चौकशी केली असता त्याच्यासोबत अजून एक आरोपी हा सदर गुन्ह्यात असल्याचे माहीत झाले. त्याचाही ताबा घेतला. दोघांची अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून त्यांनी धुळे येथून चोरलेल्या 8 मोटरसायकली आपल्याला मिळालेल्या आहेत. सदर मोटरसायकली ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यास आणलेल्या आहेत. सदर प्रकरणात पोलीस ठाण्यास पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यास दाखल 4 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदर आरोपितांना माननीय कोर्टात हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. पुढील तपास चालू आहे. सदर तपासादरम्यान जिल्ह्याचे SP माननीय Shrikant Deore sir, additional SP Ajay Deore sir आणि धुळे शहर उपविभागाचे SDPO Upase sir यांचे मार्गदर्शन लाभले आहे.